प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर शहरामध्ये विविध श्रीराम मंदिरांमध्ये राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. नवीन नगर रोडवरील अभिनव नगरमधील श्रीराम मंदिरात देखील महापूजा झाली. शहरातील पंजाबी कॉलनी येथील श्रीराम मंदिरात रामजन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. या ठिकाणी महिलांनी श्रीरामाची भक्तिगीतं गाऊन हा उत्सव साजरा केला. तर चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिरामध्ये आरती केली गेली. यावेळी मोठ्या संख्येनं रामभक्त आणि महिला हजर होत्या. संपूर्ण शहर भगवं झाल्याचं आज पाहायला मिळालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.